हे माझ्या पुतण्याला एकतीस तारीखला रात्री साडेनऊ वाजता यांनी मारहाण केली शिवाजी पुतळ्याजवळ. आम्ही होते मुंबईला. मग इथं काय कंप्लेंट झाली नाही. आमच्या पोरांनी त्याला दवाखान्यात नेलं विवेकानंदला. मग तिथं उपचार झाला त्याचा, टाके वगैरे पैतीस पस्तीस टाके पडले त्याला. मी सकाळी आलो, नंतर डॉक्टर म्हणलं मला, साहेब म्हणले त्याला औरंगाबादला न्यावं लागेल. मग मी त्याला औरंगाबादला कमल नयन बजाजला नेलं. तिथं त्याचं ऑपरेशन झाला आणि लय घाव आहे त्याला. आणि त्यांनी तिथं उपचार केला त्याचं चालू आहे अजून, सध्या ते ॲडमिट आहे. आणि मी आता साहेबाला भेटायला आलो होतो. ते आरोपी, मुख्य आरोपी हर्षद भगत, अशोक भगतचा मुलगा, विनोद भगतचा मुलगा आणि संजू भगतचा मुलगा लोकेश भगत, हे त्यांना अजून काय आणलं नाही. एक आरोपी आणलं होतं, त्याला धाडलं हर्सुलला. आता मी आता साहेबाला भेटायला आलो होतो, मला नाही पाहिजे.